वनमंत्री संजय राठोड यांनी राजीनामा दिल्याची सूत्रांकडून टीव्ही नाईनला माहिती मिळते. पहिली प्रतिक्रिया काय?
त्यांनी काय मेहरबानी केलेली नाही. राजीनामा तर त्यांना द्यावा लागणारच होता, पण त्यांच्यावरती जी कारवाई आहे ती पण आता झाली पाहिजे. कारण का ती हत्या आहे की आत्महत्या आहे हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. आणि हा प्रश्न एका क्राईमशी संबंधित आहे. मंत्री जरी ते असले तरी त्यांना काय वेगळा न्याय नाही म्हणून त्यांनी राजीनामा दिला ह्याच्यामध्ये आश्चर्य वाटायचं कारण नाही किंवा त्यांनी महाराष्ट्रावर मेहरबानी केलेली नाही.
जी मात्र जी बोला.
असे हां असं तर धनंजय मुंडे यांना पण राजीनामा द्यायला लागत म्हणजे पाहिजे होता, पण ते कसे टोकाचे निर्लज्ज असल्यामुळे त्यांनी तो राजीनामा दिला नाही. पण हे हे सगळे ठाकरे सरकारमध्ये जे भ्रष्टाचारी आहेत, क्राईम करून पळणारे आहेत, लपवणारे आहेत, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. नुसते राजीनामे देऊन ह्यांना हे सुटले असं वाटता कामा नाही. लॉ अँड ऑर्डर आहे. लॉ अँड ऑर्डर जर नीट करायचं असेल तर अशा लोकांना शिक्षा झालीच पाहिजे.
जी निलेशजी, आता राजीनामा तर दिलेला आहे अशी सूत्रांकडून माहिती मिळते, पुढे निपक्षपातीपणे या सगळ्या प्रकरणाची चौकशी होईल याचा विश्वास वाटतोय?
बघा, ठाकरे सरकारने आजपर्यंत सगळ्यांना वाचवण्याचंच काम केलंय. आता एक टप्पा तर त्याच्यातला पूर्ण झाला की ह्यांनी राजीनामा दिला असं सूत्रांकडून माहिती असं तुम्ही सांगताय.
जी.
एकदा त्यांनी राजीनामा दिल्यानंतर आता कारवाई कशी होते ह्याच्यावर पण आमचं लक्ष राहील ना.
जी
आम्ही काय असं सोडणार नाही.
जी मात्र निलेशजी, तुम्ही असेल, नितेशजी असतील, भाजपचे इतर नेते असतील, यांनी जो दबाव बनवलेला होता सातत्याने आणि सांगितलं होतं की एकदाच कधी चौकशी होऊ दे आणि त्याच्यानंतर कारवाई करण्यासाठी मोकळे आहात, मात्र तो त्या अगोदर राजीनामा मात्र घ्यायलाच हवा, ही मागण्यावर या मागणीवरती ठाम होतात, त्याचाच परिणाम म्हणावा का?
शंभर टक्के विरोधी पक्ष जे ज्यांनी एक वातावरण तयार केलं की महाराष्ट्रामध्ये तुम्हाला काय काही करायची सूट आहे का? म्हणजे ह्याच्या अगोदर पण आपण दिशा सालियनची मर्डर केस बघितली, ह्याच्या अगोदर पण आपण वेगवेगळ्या आपण प्रकरणामध्ये या मंत्रिमंडळातल्या कोण ना कोणतरी बरबटलेल्या कुठल्या तरी माणसाचे आपण हात बघितलेले आहेत किंवा ऐकलेले आहेत, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट बघितलेली आहे किंवा ऐकलेली आहे. म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि मी तर मी तर पहिल्या दिवसापासून मागणी केली की ह्यांना हाकला एकदा मंत्रिमंडळातून आणि नंतर बघा चौकशी जशी व्हायची तशी होईल, चौकशीवर पण आमचं लक्ष राहील, पण मंत्रिपदातून यांच्या यांची हकालपट्टी झालीच पाहिजे. ही आमची मागणी सुरुवातीपासून राहिलेली आहे. विरोधी पक्षाचा तो दबाव राहिलेला आहे.
बरं निलेशजी, मुळात आरोप कुठलेही झालेले नाही आहेत किंवा जे सिद्धही झालेले नाही आहेत आणि हा राजीनामा दिल्याचं सूत्रांकडनं कळतंय. मुळात येत्या काळात निपक्ष चौकशी होईल असं भाजपला वाटतं का?
म्हणून तर मी तुम्हाला सांगितलं ना, हे आता एकदा आता एक टप्पा पूर्ण झालाय, आता दुसरा टप्पा जेव्हा आता पूर्ण म्हणजे दुसरा टप्पा सुरू होईल, चौकशी कशी चालली त्याच्यावर पण आमचं लक्ष राहील. आजपर्यंत आम्ही कुठले केस हातात घेतले आणि ते असेच अर्धवट सोडले असं झालेलं नाही. आणि ठाकरे सरकार हे नेहमी वाचवण्याचंच काम करत आहे,
जी
पण वाचवता वाचवता अनेक लोकांना त्यांना वाचवता येणार नाही. एक ना एक दिवस हे सगळे जेलमध्ये जाणार एवढं मात्र मला खात्री आहे, किती जरी ठाकरे सरकारने वाचवले तरी.
नक्कीच निलेशजी जी निलेशजी, भाजपच्या काही नेत्यांना धमकीचे फोन या संदर्भात येत होते आणि हे प्रकरण जास्त वाढवू नका अशा अशा स्वरूपाच्या धमक्या होत्या. या धमक्यांचे फोन कोण करताय, काय करतंय याची देखील आता चौकशी व्हायला हवी खरं तर.
अहो शंभर टक्के व्हायला हवी. हे काय म्हणजे ह्या आपल्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेवाल्यांना तर हे सोशल मीडियावर वगैरे तुम्ही बघा, हे तर धुमाकूळ घालतायत. यांना वाटतं यांचा बापाचा महाराष्ट्र आहे आणि यांच्या विरोधात कोण बोलू शकत नाही. आणि का बोलू शकत नाही? पोलिसांनी याच्यावरती इकडे तिकडे कुठले विषय हाताळण्यापेक्षा हा पण एक महत्वाचा विषय आहे. म्हणजे उठसूट हे कोणालाही धमकी देणार, ह्यांच्या विरोधात कोण काय बोललं तर हे लोक धमकी देत सुटणार. महाराष्ट्र यांच्या बापाचा आहे काय? हे काय महाराष्ट्रात खपून घेणार नाही. धमकीला भीक घालणारे आम्ही नाही, ते सोडून द्या. ह्यांच्या धमकीनं आम्ही कधीच भीक घातलेलं नाही. पण महाराष्ट्रामध्ये यांनी धुमाकूळ घालावा, यांनी कुठल्याही नेत्याला मारून टाकणार, आम्ही आडवं जाणार, तुम्हाला बघून घेऊ, ह्या धमक्या देणार. महाराष्ट्र यांच्या बापाचा नाहीये आणि आयुष्यभरासाठी काय सरकार यांचं नाही राहणार. हे सगळे जे कोण आज सोशल मीडिया आणि इकडून तिथून धुमाकूळ घालतायत, एक ना एक दिवस हे सगळे पकडले जाणार. आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी ह्यावर पण लक्ष द्यावं. हे कोण आहेत हे धमकी देणारे? आणि तुमच्याच पक्षाच्या विरोधात गेल्यावर कसे धमकी देतात हे लोक?
निलेशजी, मुळात जरी दबाव आणला गेला असला भाजपकडनं तरी सुद्धा बंजारा समाज जो आहे तो मात्र पाठीशी आहे पूर्ण ठामपणे आणि त्या मुलीच्या घरच्यांकडनं सुद्धा कुठल्याही स्वरूपाची तक्रार आलेली नाहीये.
अशी हा तुमचा गैरसमज आहे. बंजारा समाज त्यांच्या मुळीच पाठीमागे नाही. काल काय परवा त्यांनी आंदोलन घ्यायचं ठरवलं होतं ह्यांच्या समर्थकांनी. ह्यांचे समर्थक म्हणजे समाज नाही, ह्यांच्या समर्थकांनी आंदोलन घ्यायचं ठरवलं होतं. त्या आंदोलनाला लोक सुद्धा जमलेली नाही.
नक्कीच नक्कीच निलेशजी, धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी.
ह्यांचे समर्थक सुद्धा.
तर निलेश राणे.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.